कुपटा येथील रस्त्यांना आले गटाराचे स्वरूप. मानोरा तालुक्यातील कुपटा येथे जलजीवन मिशन अंतर्गत संपूर्ण गावात नळ योजनेच्या पाईपलाईनचे काम करण्यात आले. परंतु पाईपलाईनचे काम झाल्यानंतर बरेच दिवस रस्त्याच्या मधोमध खोदलेल्या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम करण्यात आले नव्हते. त्यामुळे रस्त्यावरून पायी चालणेही कठीण झाले होते. त्यानंतर खोदलेल्या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली. मात्र दुरुस्ती करताना पूर्वीच्या रोडच्या बरोबर काम थातुरमातुर केले गेले व रस्त्यांवर खोदलेल्या दगड माती उचलण्यात आली नसल्याने एक प्रकारे रस्त्याच्या मधोमध आकाराप्रमाणे तयार झाली असून अशा प्रकारच्यामुळे नाममात्र असलेल्या गटाराचे घाण पाणी सुद्धा संपूर्ण रस्त्यावरून वाहत असल्यामुळे चिखलामुळे नागरिकांना गावातून पायी चालणेही कठीण झाले आहे. आता पावसाळा सुरू झाला, त्यामुळे हे रस्ते आता नेहमी चिखलमय राहणार आहेत. तरी स्थानिक प्रशासनाने याची दखल घेऊन तातडीने उपाययोजना करण्यात याव्या अशी मागणी केली जात आहे. प्रतिनिधी देवीदास पारसकर, Washim 24 न्यूज.